सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 09 मार्च 2025, पावर्ड बाय युगंधरा मसाले, चव सातारची. टोलनाके महामार्ग कामावरून आमदार शशिकांत शिंदे विधान परिषदेत आक्रमक. सातारा पंढरपूर महामार्गावर एका वर्षात 60 बळी गेल्याचा केला आरोप. पुणे बंगळुरू आशियाई महामार्गाचे गेले 10 ते 15 वर्ष काम सुरू आहे. रिलायन्स कंपनीकडे काम असल्यामुळे काम पूर्ण होत नसल्याबद्दल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देखील त्याबाबतीत खंत व्यक्त केली. मात्र पुढे काही होऊ शकले नाही. टोलनाके हे सत्ताधारी मंडळींच्या कार्यकर्त्यांना जपण्यासाठीचा उद्योग आहे. त्याचबरोबर सातारा पंढरपूर महामार्गाचे काम देखील अनेक वर्ष सुरू असून एका वर्षात 60हून अधिक लोकांचा बळी गेला आहे. सरकार याबाबत काही भूमिका घेणार आहे की नाही, असा थेट सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मुख्य प्रतोद आमदार शशिकांत शिंदे यांनी विधान परिषदेत केला. कोरेगावच्या उत्तर भागाला सोळशी धरणातून पाणी द्या, आमदार रामराजे नाईक निंबाळकर. महाबळेश्वर तालुक्यात नव्याने होत असलेल्या सोळशी धरण हे 5.5 TMCचे असून या धरणातून पाणी बोगद्याद्वारे दोन धरणात सोडावे, तसेच ते तेथून कोरेगाव तालुक्यातील उत्तर भागातील दुष्काळी गावांना या धरणातून पाणी द्यावे, अशी मागणी सोळशी धरण संघर्ष समितीच्या बैठकीत विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांनी केली. वडूजच्या नगराध्यक्षा मनीषा काळे यांचा राजीनामा. वडूज येथील नगराध्यक्षा मनीषा काळे यांनी राजीनामा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. नगराध्यक्षपदाच्या काळात पाणी प्रश्नासह अनेक मूलभूत समस्या सोडवल्या, त्यामुळे आपल्यावर केलेले आरोप निराधार असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. वडूज नगरपंचायतच्या नगराध्यक्षा मनीषा काळे यांच्यावर मनमानी कारभार करत असल्याचा आरोप करत भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, अपक्ष अशा 16 नगरसेविका नगरसेवक यांनी काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकाऱ्यांकडे अविश्वास ठराव दाखल केला होता. या पार्श्वभूमीवर नगराध्यक्षा काळे यांनी पत्रकार परिषद घेत भूमिका स्पष्ट केली. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा साताऱ्यात शिवतीर्थावर सर्वपक्षीय निषेध, दोषींवर कारवाई करण्याची केली मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा साताऱ्यात पवई नाका शिवतीर्थ परिसरात सर्वपक्षीय निषेध करण्यात आला. या प्रकरणात दोषींवर कारवाई होऊन संबंधितांना न्याय मिळाला पाहिजे, अशा आशय फलक झळकावत सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला. जागतिक महिलाचे दिनाचे सोहळे साजरे होत असताना जिल्ह्यातील सर्वपक्षीय महिलांनी एकत्र येत निषेध व्यक्त केला. 4 लाख रुपये किमतीचे 20 मोबाईल सातारा शहर पोलिसांकडून हस्तगत, मूळ मालकांना देण्यात आले परत. सातारा शहर पोलिसांनी गहाळ झालेले 4 लाख रुपये किमतीचे 20 मोबाईल हस्तगत करण्यात यश मिळवले आहे. याकरता विशेष शोध मोहीम राबवण्यात आली. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून ते मोबाईल मूळ मालकांना परत देण्यात आले आहे. दुभाजकातील झाडे तोडल्याने महामार्ग बोडका, शिरवळ ते शेंद्र दरम्यानचा प्रकार, प्रवाशांमधून संताप. पुणे बंगळुरू महामार्गाच्या शिरवळ ते शेंद्र दरम्यान मध्यभागी असलेल्या डिवायडरमधील अनेक ठिकाणी फुलांची झाडे ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर छाटल्याने महामार्ग बोडका दिसू लागला आहे. तसेच ज्या ठिकाणी झाडे आहेत त्यांनाही वेळेवर पाणी मिळत नसल्याने त्यांचीही पानगळ सुरू झाली आहे. वर्षभर फुलांचा वर्षाव करणारी ही फुलझाडे उन्हाळ्याच्या तोंडावर मोठ्या प्रमाणात विविध रंगांनी फुललेली असतात. त्यामुळे नागरिकांना मनमोहक आणि आल्हाददायक वाटते. मात्र ही झाडे तोडल्यामुळे महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे. कराडच्या कांबीरवाडीत बिबट्याचा धुमाकूळ, 2 शेळ्या केल्या फस्त. कांबीरवाडी मसूर तालुका कराड परिसरात बिबट्याने धुमाकूळ घालायला सुरुवात केली आहे. बिबट्याने मोठी दहशत निर्माण केली आहे.
गावानजीकच्या शिवारात बिबट्याने दोन शेळ्या फस्त केल्याने ग्रामस्थांत घबराट पसरली आहे. वन विभागाने तातडीने पावले उचलत बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मान्याचीवाडी येथील वनव्याच्या भडक्याने हजारो हेक्टर क्षेत्र खाक. अज्ञाताने लावलेला वणव्याचा भडका उडाल्याने पाटण तालुक्यातील मान्याचीवाडी येथील शेकडो एकर क्षेत्र जळून खाक झाले. तर तब्बल 5 तास मान्याचीवाडी येथील नागरिकांनी आगीशी संघर्ष करून नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळेच गावाच्या दिशेने झेपावणारी आग थोपवण्यात यश आले. मात्र तोपर्यंत हजारो झाडे होरपळल्याने मोठे नुकसान झाले आहे. सातारा ते कानरवाडी बस सुरू करा, खटाव तालुक्यातील विद्यार्थी, महिला व वृद्धांचे होत आहेत हाल. गेल्या 20 वर्षापासून नियमित धावणारी सातारा ते कानरवाडी एसटी बसच्या फेऱ्या 15 दिवसांपासून बंद असल्याने खटाव तालुक्यातील विद्यार्थी, महिला व वृद्धांचे हाल होत आहेत. त्यामुळे प्रवाशांकडून तीव्र संताप व्यक्त होत असून बस सेवा पुन्हा सुरू करण्याची मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. कानरवाडी एसटी बस बंद झाल्याने मायणी, निमसोड, शेनवडी, रहाटणे, वडगाव, उंचीठाणे, पुसेसावळी, कळंबी, वडील, लांडेवाडी, त्रिमली, नांदोशी आदी गावांतील विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. सध्या 10वी 12वीच्या परीक्षेचा हंगाम सुरू आहे. तसेच महाविद्यालयाच्या परीक्षा एप्रिल महिन्यापर्यंत असणार आहेत. या एसटी बसमुळे विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन वेळेत पोहोचणे अवघड होत आहे. तसेच संध्याकाळी उशिरापर्यंत पर्यायी गाडीची वाट पाहत तात्काळ बंद बसावे लागत आहे. कानरवाडी एसटी फेरी लवकरात लवकर सुरू न केल्यास विद्यार्थी व नागरिक सनदशील मार्गाने रास्ता रोको आंदोलन करतील असा इशारा देण्यात आला आहे. मार्च महिन्यात जिल्ह्याचा पारा वाढला, पहाटे थंड हवेची झुळूक ही. मार्च महिना सुरू झाल्यापासून पारा वाढत चालला आहे. पारा 38 अंश सेल्सिअसवर पोहोचला आहे, तर सातारा शहरात 37 अंशापर्यंत नोंद झालेली आहे. यामुळे उन्हाची तीव्रता वाढली आहे. तर दुसरीकडे किमान आणि कमाल तापमानात 20 अंशाचा फरक असल्याने पहाटेची थंड हवेची झुळूक ही लागत आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.